लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सुमारे 1249 बूथवर बुधवारी नागरिकांना निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी पोलीस यंत्रणा सुसज्ज झाली आहे. सुमारे 7,000 पोलिसांचा फौजफाटा मतदानाच्या दिवशी संपूर्ण शहरात तैनात केला जाणार आहे. यामध्ये केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे बंदूकधारी जवान देखील समाविष्ट आहेत. गुजरात राज्यातून अतिरिक्त कुमक आयुक्तालयात दाखल झाली आहे. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया देखील शांततेत पार पडावी यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाकडून सर्वतोपरी खबरदारी घेत चोख बंदोबस्ताचं सूक्ष्म नियोजन करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. सर्व मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. यानुसार फौजफाटा तैनात केला जाणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार केंद्रावर बंदोबस्तावरील कर्मचाऱ्यांची नेमणूक करताना तो स्थानिक नसल्याची किंवा त्या पोलीस ठाण्यात कर्तव्यात नसल्याची बाब देखील विचारात घेण्यात आलेली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी दिली आहे. बूथ बंदोबस्त, इमारत बंदोबस्त, 100 मीटर परिसर बंदोबस्त असा 3 टप्प्यात मतदान केंद्रावर बंदोबस्ताची आखणी पोलिसांकडून करण्यात येणार आहे. यासाठी पोलीस अधिकारी, अंमलदार, अर्धसैनिक बलाचे जवान, राज्य राखीव दलाचे जवान, गुजरात सशस्त्र पोलीस दलाचे जवान, होमगार्ड आदींचा वापर करण्यात येणार आहे. पोलिसांकडून सेक्टर निहाय बंदोबस्ताची आखणी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी ज्याप्रमाणे आखणी केलेली होती त्याच धर्तीवर यंदाही सेक्टर बंदोबस्त राहणार आहे. पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडे सेक्टर प्रमुखाची जबाबदारी देण्यात येणार आहे. भरारी पथकासह सर्व पोलीस ठाण्याचे पीटर मोबाईल, CR mobile वाहने तसेच पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्तांचीही स्ट्रायकिंग फोर्ससह संपूर्ण चारही मतदार निहाय गस्त मतदानाच्या दिवशी राहणार आहे. पोलीस नियंत्रण कक्षाकडून सर्व पोलीस ठाण्यांसह सर्व अधिकाऱ्यांच्या वाहनांसोबत वायरलेस यंत्रणेद्वारे संपर्क ठेवला जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.